रत्न खरोखर काम करतात का? मिथक की सत्य? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे brain batti चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याच्यावर लोक खूप पैसे खर्च करतात, पण खरंच त्यांना त्याचा फायदा होतो का हे फार कमी लोकांना समजतंय. होय, रत्न म्हणजे जेमस्टोन्स. रत्न खरोखर जीवन बदलतात की हे सगळं एक मोठं मार्केटिंगचं जाळ आहे? आज आपण याचं संपूर्ण वास्तव, विज्ञान, अध्यात्म आणि फसवणूक सर्व काही उघडं करणार आहोत. शेवटपर्यंत पहा. रत्नांबद्दल सर्वात मोठा गैरसमज, बहुतांश लोकांना वाटतं माझ्या कुंडलीत ग्रह खराब आहे म्हणून रत्न घातलं तर सगळं काही ठीक होईल. परंतु खरं तर रत्न ही जादूची गोळी नाही बरं का, ती एक ऊर्जावर्धक टूल आहे. गैरसमज, रत्न घातलं की लगेच लाभ मिळतो, अत्यंत चुकीचं आहे. काही रत्न लगेच परिणाम देतात, तर काही महिन्यांनी, तर काही अजिबातच देत नाही. आणखीन एक गैरसमज, रत्न सगळ्यांनाच चालतात, अत्यंत चुकीचं आहे. ज्याची कुंडली, व्हायब्रेशन्स आणि ग्रहस्थिती जुळून येत नाही त्यांना रत्न नुकसानही करू शकते. रत्नांचं विज्ञान, रत्न काम करतात का हे जाणून घेण्यासाठी आपण विज्ञानाकडे वळूया. फ्रिक्वेन्सी आणि व्हायब्रेशन. प्रत्येक रत्नांमध्ये एक विशिष्ट कंपन, फ्रिक्वेन्सी असते. उदाहरणार्थ पुष्कराज, ग्रहांची ऊर्जा. काही रत्न शरीरात सुटेबल एनर्जी शिफ्ट करतात. विशेषतः मोती आपल्या जीवनामध्ये शांतता आणि समाधान येण्यासाठी धारण केला जातो. मन, ऊर्जा आणि ग्रह योग्य बॅलन्स. कुंडली, रत्न, मन याचं कॉम्बिनेशन जुळलं की शक्तिशाली परिणाम दिसू शकतो. रत्न खरेच काम करत नाही. चुकीचं रत्न निवडलं तर, उदाहरणार्थ कुंडलीत बुध खराब आहे पण कोणी पाचू घातलं तर नुकसान. फेक ग्लासचा रत्न असल्यास, मार्केटमध्ये सत्तर टक्के रत्न डुप्लिकेट असतात. धातू चुकीचा असल्यास, पुष्कराज स्टीलमध्ये घातला, शून्य परिणाम. कुंडली दृष्ट्या ग्रहच अनुकूल नसल्यास काही लोकांनी रत्न घालूच नये. तारीख, दिवस, मंत्र, प्रक्रिया नसेल तर परिणाम कमी मिळतात. रत्नांची सर्वात मोठी फसवणूक, पाचशे ते सातशे रुपयात पुष्कराज, शंभर टक्के ग्लास, अशी कोणतीही किंमत नसते. तुम्हाला लगेच रत्न घालणे गरजेचे आहे असं सांगणे, लॅब सर्टिफाईड फेक असणे, मार्केटमध्ये फेक सर्टिफिकेट प्रिंट करून दिले जातात. रत्नांचे कॅरेट वाढवून पैसे उकळणे, तीन कॅरेटची गरज असताना आठ कॅरेट देणे शुद्ध फसवणूक आहे. ऑनलाईन ऍड्स मधली फसवणूक, शनी नीलम फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, नव्याण्णव टक्के अप्रमाणित. मग रत्न खरोखरच काम करतात का? तर याचं उत्तर आहे होय, रत्न काम करतात, पण योग्य व्यक्तींसाठी योग्य पद्धतीचे आणि अस्सल रत्न असल्यावरच. रत्न ही जादू नाहीये, ते ऊर्जा उपकरण आहे. रत्न काम करते जर ग्रहस्थिती अनुकूल असेल, योग्य रत्न निवडलेले असेल, रत्न अस्सल असेल, योग्य धातू, योग्य बोट, योग्य दिवस, मंत्र, प्रक्रिया, व्यक्तीची मानसिकता सकारात्मक असेल. रत्न काम करत नाही जर फेक ग्लासस्टोन असेल, चुकीचे रत्न घेतलेले असेल, मन नकारात्मक असेल, कुंडली फुल अनालिसिस केली नसेल, धातू, बोट, प्रक्रिया ही चुकीची असेल. मित्रांनो, रत्न हे आयुष्य बदलणारे साधन आहे, पण ते योग्य ज्ञानाशिवाय घेतले तर नुकसानदायक ठरू शकते. या सिरीजमध्ये पुढे आपण ग्रहानुसार कोणते रत्न घालावयाचे, अस्सल रत्न कसे ओळखावायचे, कोणाकडून घ्यायचे, फसवणूक कशी टाळायची हे सर्व जाणून घेणार आहोत. पुढचा एपिसोड चुकवू नका.